राज्यातील बहुतांश जिल्ह्यात उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय. उन्हाच्या तडाख्यानं नागरिक हैराण झाले. कोकणात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर आज नंदुरबारमध्ये सर्वाधिक 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. नाशिकमध्ये वाढत्या झळांनी प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. नाशिक जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात पुढचे 4 दिवस तापमान चढच राहणार असल्याचंही हवामान विभागानं सांगितलंय.
कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
राज्यातील बहुतांश जिल्ह्यात उष्णतेचा कहर पाहायला मिळतोय. उन्हाच्या तडाख्यानं नागरिक हैराण झाले. कोकणात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तर आज नंदुरबारमध्ये सर्वाधिक 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. नाशिकमध्ये वाढत्या झळांनी प्रशासन अलर्ट मोडवर आलंय. नाशिक जिल्हा रुग्णालयात उष्माघात कक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. राज्यात पुढचे 4 दिवस तापमान चढच राहणार असल्याचंही हवामान विभागानं सांगितलंय.